नाशिक जिल्ह्यातील बगलान तालुक्यात तळंग फाट्यावर तीव्र वळणाचा अंदाज न आल्याने एक चारचाकी वाहनाचा मोठा अपघात घडला. वाहनाचा वेग आणि जागेवर वळण नसल्याने अपघात घडला असावा अशी स्थानिकांनी प्राथमिक माहिती दिली. मात्र वाहनात कत्तलीसाठी 5 बैल घेऊन जात असल्याची घटना अपघातानंतर समोर आली. हे वाहन रस्त्याच्या बाजूला असलेल्या पटाच्या चारीत 2 पलटी मारून गेले आणि या वाहनातील 3 बैल हे ठार झाले असून त्यात 2 जनावर हे गंभीर जखमी झालेत. दरम्यान अपघातग्रस्त वाहन हे पाटाच्या सारी पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघाताने परिसरात आवाज झाला आणि या परिसरातील नागरिकांनी या आवाजाच्या दिशेने धाव घेतली तर त्या ठिकाणी एका कारचा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी त्यांच्या निदर्शनास आले. मात्र घटनास्थळी धाव घेतलेल्या नागरिकांनी या वाहनात जनावरे असल्याचे पाहिले. त्यानंतर तात्काळ नागरिकांनी अपघातग्रस्त वाहनातून जखमी बैलांना बाहेर काढले. अपघात घडल्यानंतर वाहतूक करणारे हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पसार झाल्याचे देखील निदर्शनास आले. स्थानिकांनी तत्काळ या घटनेची माहिती माजी पोलीस पाटील बिरारी यांना दूरध्वनीद्वारे दिली. सटाणा पोलीस स्टेशनला ही माहिती दिल्यानंतर घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक खैरनार आणि आहेर हे घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहनाचा पंचनामा करून जखमी बैलांना स्थानिकांच्या मदतीने पुढील उपचारासाठी सटाणा येथे पाठवण्यात आले. या संदर्भात पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शेळके हे करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. हा अपघात घडल्यामुळे या परिसरात रात्रीच्या वेळी अवैध वाहतूक होत असल्याचं देखील निदर्शनास आलं. या अपघाताच्या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. कत्तलीसाठी परिसरात वाहतूक होत असलेल्या या घटनेला परिसरात पोलिसांचे रात्रीचे गस्त वाढवण्याची मागणी मात्र स्थानिकांनी पोलिसांना केली आहे. या घटनेमुळे स्थानिक पोलीस देखील अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे.